हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीच ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ छोटा पण खूप महत्त्वाचा आहे, बऱ्याच जणांच्या उपयोगात येऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आज मी हेअर ऑइल बनवत आहे, जे की केस गळतीसाठी, हेअरफॉलसाठी वापरू शकतात. आणि ही मी स्वतः पहिल्यांदा करत जरी असले तर मी कोणाचं बघून करते हे मी खरं सगळं सांगते तुम्हाला. तर आपण मराठी ॲक्टर माहीत आहे ऐश्वर्या नारकर, त्यांनीच हा व्हिडिओ शेअर केलेला होता. पण आपण सगळेच त्यांचे व्हिडिओज बघतो असं नाही, तर म्हटलं मला जे माहिती आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर यामध्ये मी रात्रभर भिजवलेले मेथीचे दाणे, कोरफड आणि त्यानंतर रोजमेरी घेतलेली आहेत आणि कढीपत्ता घेतला आहे आणि कुठलंही तुम्ही ऑइल वापरू शकतात. तर कोकोनट पॅराशूटचं ऑइल जे की प्युअर असतं तेच आम्ही नॉर्मली पण केसांसाठी तेच वापरतो, पण यामध्ये पण मी तेच वापरलेलं आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही यूज करू शकतात. मस्त असं हे लो टू मीडियम फ्लेमवरती गॅसवरती छान असं त्यातलं जे काही आपण सगळं घातलेलं आहे त्याचा अर्क हा सगळा तेलात उतरला पाहिजे. आणि हे ओळखण्यासाठी ना कढीपत्ता छान असा क्रिस्पी होत नाही तोपर्यंत हे सगळं शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण हे सगळं गाळून घ्यायचं आहे. तर असं छानसं तेल आहे जे त्यांनी बनवलं. त्यांची केस तुम्ही बघू शकतात खूप सुंदर आहे. या वयातही भरपूर त्यांचं 50च्या पुढे वय असेल आणि त्यांनी शेअर केलं होतं, तर म्हटलं चला मी तर ट्राय करणारच आहे, तुम्हीही ट्राय करा. ज्यांना माहिती नसेल ना त्यांच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ मी माझ्या याच्यावरती टाकला, कॉपी केलेला नाही, पण आपण आता ते सांगताय तर करून बघायला हरकत नाही, त्यामुळे मी केला. आणि यानंतर मी म्हटलं चला आता हळदी कुंकू चालू आहे, प्रत्येकाच्याच घरी हळदी कुंकू होतं आणि छान अशा बायका मस्त नटतात. तर माझंही हळदी कुंकू बाकी आहे. तर ज्या सिंपल असा जो आपण हेअरस्टाईल करतो ना हळदी कुंकवासाठी, बरेच जण juda आंबाडा घालतात, तर सिंपल असा आंबाडा जो की आपण आपल्या स्वतःचाही घालू शकतो. आणि बघू शकता फक्त मी पफ घातलाय तरी माझ्या चेहऱ्याचा लुक बदलला आहे. म्हणजे आपण कुठलंही थोडंसं हेअरस्टाईल वगैरे वेगळं काहीतरी स्वतःमध्ये चेंज केला की लुक बदलतो आणि थोडंसं वेगळं पण आपल्याला जाणवतं आणि छान वाटतं. सो म्हटलं चला तुमच्यासोबत आता मी बऱ्याच जणांना हा आंबाडा कसा घालतात माहिती असेल आणि ज्यांना कुणाला माहिती नसेल ना त्यांच्यासाठी आहे, कारण की खूप खूप सिंपल आहे. पफ घालून घ्यायचा ज्यांना हवा असेल, ज्यांनी नाही घातला तर डायरेक्ट केलं तरी चालेल. आणि छान असं ना पोनी बांधतो आपण, बो म्हणतो त्याला, जर बो बांधतो तसं आपण छान, तर छान असा बो मी या ठिकाणी बांधून घेते. आणि हेअरस्टाईल करताना ना ज्या जे काही रबर बँड जे आहे ना आपण यूज करू ते ब्लॅक कलरचे, म्हणजे केसांच्याच कलरचे केले ना तर ते दिसत नाही. सो बघू शकतात अशा पद्धतीने हा मोठा रबर आहे, छोटा असला तरी चालेल. जो काही आपल्याकडे असेल तो असा लावून घ्यायचा, टाईट अशी पोनी बांधून घ्यायची. आणि जास्तीत जास्त ना ज्यावेळेस आपण गजरा वगैरे लावतो ना तर तो आंबाडा खालीच छान वाटतो, जास्त वरती नाही. आणि हा असा बन बाजारात सगळीकडेच मिळतो, तर बन लावून घ्यायचा. म्हणजे ज्याचे केस पातळ असतील, छोटे असतील ना त्यांच्यासाठी हा खूप सोपा आहे, म्हणजे त्यांनाही मोठा असा छान आंबाडा घालता येतो. आणि तो बन आहे ना अशा पद्धतीने पूर्ण केसांनी झाकून घ्यायचा की तो बन दिसला नाही पाहिजे. आणि त्यावरती पुन्हा एकदा आता बघू शकता हे ब्लॅक कलरचंच मी रबर घेतलेलं आहे, तर त्या रबरने वरतून असं पॅक केलेलं आहे, जेणेकरून छान असा आकार त्याला येतो डोनट सारखा. आणि जे उरलेले केस आहे ना ते दोन्ही बाजूंनी आपण यू पिनांनी पॅक करून घ्यायचे, जेणेकरून हा मस्त असा आंबाडा या ठिकाणी रेडी झाला. म्हणजे ना दुसरा कोणाची गरजही पडत नाही. आणि किंवा छोटे किंवा पातळ केस असेल ना तर ज्यांना कुणाला आंबाडा घालायचा असेल ना, सिल्की हेअर असले तरी देखील हा आंबाडा खूप छान येतो आणि मस्त असा दिसतो. तर यू पिनाने असं छानपैकी पॅक करून घ्यायचा. सो जे काही हळदी कुंकू वगैरे करतात ना तर बऱ्याच बायकांना, म्हणजे मला स्वतःला देखील असं हेअर जे आहेत ना ते बंद ठेवायला, म्हणजे आंबाडा घालायला, त्यावरती गजरे फुले लावायला आवडतात आणि त्याने चेहरा देखील छान दिसतो, आपला लुक देखील साडीवरती खूप सुंदर येतो. सो असे काहीतरी जे बघू शकता ब्रोचेस आहे किंवा आर्टिफिशियल फ्लॉवर्स असतात, त्याने देखील आपण छान अशी हेअरस्टाईल करू शकतो. बघू शकता मस्त असा हा एक लुक तयार झाला. त्यानंतर हे देखील आर्टिफिशियल फ्लावर आहे की जे आपण गजरा म्हणून वापरू शकतो. तर छान असं मी लावून घेते आणि त्यावरती कुठलंही तुम्हाला वाटत असेल पूर्ण अर्धे लावू शकता, थोडे लावू शकता, जसं वाटेल तसं आपण आपला आंबाडा डेकोरेट करू शकतो घरच्या घरी. सो छान असं आहे. तर जे काही मला येत होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलं आणि तुम्हाला हा आंबाडा आणि इतका इझी कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि यामध्ये ना कुठलंही एक फ्लॉवर तुमच्याकडे असेल किंवा आर्टिफिशियल असेल ते असेल तर घालू शकतात. आणि बघू शकता बाकी ड्रेसच घातलेला आहे पण आंबाडा घातला, त्यामुळे आपला चेहरा आणि सगळ्या काही गोष्टी लगेच चेंज होतात, वेगळं काहीतरी वेगळं पण येतं. सो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही हे इंद्रायणी तांदूळ आणले होते, जे की म्हणजे आमच्या ओळखीचेच आहे, त्यांना कोकणातून कोणीतरी देणार होतं आणि विकण्यासाठी पण होते. सो म्हटलं त्यांच्याकडनंच आम्ही हे कोकणातले डायरेक्ट साळी काढून जे तांदूळ आणतात ना ते तांदूळ आणले होते आणि त्याचाच आता मला भात बनवून बघायचा होता, कारण की इतके तांदूळ घेतले कसे आहेत वगैरे. पण वास खूप सुंदर येत होता ज्यावेळेस तांदूळ घेतले, परंतु करून जोपर्यंत आपण खात नाही ना तोपर्यंत कळत नाही. सो भात इकडे लावला आणि भातासोबत मस्त अशी गरमागरम कढी बनवायची होती. आणि आता इतकं छान ऊन पडतंय ना की दुपारी आपण मस्त अशी कढी वगैरे खाऊ शकतो. थंडी होते ना तर त्यावेळेस कढी वगैरे जास्त आम्ही खायचो नाही, पण आता उन्हाळा चालू झाला की कढी खातो. आणि मस्त अशी ताकाची कढी बनवते. आणि आमच्याकडे दह्यापेक्षा ना जे ताकाची कढी असते ती खूप छान लागते. जसं की तुम्हाला आधीही सांगितलं आहे, तूप बनवताना जे निघतं त्यातच मी थोडंसं दही टाकून ताक बनवत असते. आणि बऱ्याच दिवस मस्त अशी त्याची कढी खूप छान लागते. आणि आमच्याकडे जी पद्धत आहे, म्हणजे मी जी बनवते आणि माझ्या सासूबाईंनी मला जी शिकवली ती पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि त्यामुळे ना त्या कढीची चव खूपच वेगळी लागते. म्हणजे नॉर्मल जी पद्धतीने कढी बनवतात ना त्याच्यापेक्षा. सो तुमच्यासोबत ती पण शेअर करते. तर तेल छान तापल्यानंतर जिरं मोहरीचा तडका दिला आणि लसूण हिरवी मिरची ना मिक्सरला बारीक केली आणि कढीपत्ता तर गरजेचाच आहे कढी बनवणार म्हटल्यावरती. कोथिंबीर घालायची, हिंग घालायचं आणि घालायची आहे हळद. आणि छान मिक्स केल्यानंतर त्यामध्ये घालायचं थोडंसं कपभर पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये छान उकळी आली पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर बेसन आहे ना ते अजिबात मी ताकामध्ये मिक्स केलं नाही. पाण्याला उकळी आली, बेसन छान मिक्स केलं होतं खाली, तेच या उकळीमध्ये टाकायचं, छान हलवून घ्यायचं. ते बेसन ज्यावेळेस शिजतं ना त्यावेळेस त्या कढीची चव खूप छान येते. आणि वरतून हे ताक मी या ठिकाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं उकळल्यानंतर यामध्ये घालायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं आमच्याकडे गूळ घालतात, कारण की आंबट गोड अशी खूप मस्त ही कढी होते. आणि कढी म्हटलं म्हणजे भजी आलीच, तर मस्त अशी कांदा भजी पण बनवायची होती. सो कढी छान उकळते आहे, बघू शकता मी मीठ घातलं तरीही देखील ती कढी अजिबात फुटलेली नाही. आणि दुपारच्या वेळेस खूप घाई झाली होती, त्यामुळे पटापट इकडे भजी बनवायला घेतली. कांदा भजी आहे, त्याची रेसिपी नक्की तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेल. खूप मस्त अशी भजी झाली होती आणि कढीसोबत तर अप्रतिमच लागते. तर तुम्ही देखील कढी बनवल्यावर भजी बनवतात का नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे ना एक तर कढी असली तर भेळ जी असते ना ती पाहिजे, नाही तर भजी, असं दोघांपैकी एक काहीतरी लागतंच, तरच ती कढी खाल्ली जाते. आणि कढी आणि नाशिकमध्ये कढी भेळ खूप जास्त फेमस आहे, तर खूप मस्त लागते. तर बघू शकतात भजी पण तितकीच मस्त अशी झालेली होती. आणि भात ज्यावेळेस शिजत होता ना एवढा सुंदर त्याचा वास येत होता, त्यामुळे भातही बघूया कसा झालाय ते. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त अशी भजी, इंद्रायणी तांदळाचा भात, ज्वारीची भाकरी आणि कढी असा आजचा दुपारचा जेवणाचा मेनू होता. आणि टिफिनला अनुसाठी वाटाणा बटाट्याची भाजी बनवलेली होती, ती पण होती.
आणि येताना गावातून मिस्टरांनी फ्रुट्स आणि ही बुंदी आहे जी की शिवांशला खूप आवडते म्हणून ती स्वीटमधून त्यांनी विकत आणली होती. परंतु आमच्याकडे जे मंदिर आहेत ना संतोषी मातेचं, त्या दर पौर्णिमेला त्या ठिकाणी जेवण असतं, बुंदी आणि मसाले भात असं. आणि ती जी बुंदी असते ना ती एवढी भारी असते ना, तर ही बुंदी म्हणून वाटतच नव्हती, कारण की तिला अजिबात बुंदीची टेस्ट नव्हती, माहीत नाही, पण मुलांनी खाल्ल्या खाल्ल्या लगेच सांगितलं की बुंदीसारखी वाटतच नाहीये. सो ही बुंदी पण होती, तर म्हटलं चला. त्यानंतर जेवायला बसलो. दुपारचं छान असं जेवण झालं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.